नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे कोली आणि का कासव. ह्या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. ह्या पुस्तकाला लेखक नाही. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. ते गाव खूप सुंदर होते. त्या गावामध्ये एक कोली राहत होता. कोली हा दररोज दररोज ए, तळ्यामध्ये जात होता. त्याला त्याने खूप प्रयत्न केले, तरी पण त्याला एक पण माशी हाता आली नाही. तर कोलीने प्रयत्न करून करून दुपार झाली, रात्र होत आली होती. कोलीने तरी पण डबल एकदा प्रयत्न केला. कोलीने त्या याच्यामध्ये टाकले, तर नंतर त्याच्या याच्यात एक कासव आले. नंतर कोलीने बघितले, ते कासव खूप असे छान होते. नंतर त्याने त्याच्या घरी नेले. त्या कासवाला बघितले, त्याच्या बायकोना बायकोला खूप आनंद झाला. नंतर चला तर मित्रांनो, ते खूप असे म्हणजे छान होते. त्या त्या कोलीने त्या हातामध्ये घेऊन जाऊ लागले. तर त्या तर मग नंतर त्या त्या कासवाने त्याच्या हातातून उडी खाल्ली. कासव खाली गेला. आणि मग नंतर चला तर मित्रांनो, मी तुम्हाला पुढचा पाठ सांगणार आहे. जादुई डब्बा. एक गाव होते. त्या गावामध्ये दोनदा झालेला आहे. मग मग ते स नंतर ते गावामध्ये एक गाव होते. त्या गावामध्ये एक नवरा बायको राहत होते. ते गाव खूप सुंदर होते. एके दिवशी त्या नवरा बायको खूप गरीब होते. त्याची गरीब खूप परिस्थिती होता. तरी पण शेतकरी खूप इमानदार होता. एके दिवशी ते जाऊ लागले, तेव्हा त्याला खायच्या त्याच्या घरात खायचा एक पण दाणा नव्हता. नंतर मग नंतर मग तिथे ईश्वर देव प्रकटले. नंतर मग त्या श नंतर त्या मग ईश्वर देवाने त्याला हे दिले, अरे तू इतका साधा तुझी काय परिस नंतर ते नंतर ते शेतकरी एका झाडाखाली जाऊन बसला. ते श ते ईश्वर देव त्याला आशीर्वाद द्यायला आले. ते शेतकरी खूप उदास होता. ते म्हण नंतर ईश्वर देव तिथे आले. ते म्हणाले, अरे तुझी काय काय ही आहे समस्या आहे, तू इतका काहून उदास बसलेला आहे, मला थोडक्यात सांग. नंतर ते म्हणाला आहे, अहो स्वामी, अहो तुम्हाला काय सांगू माझी परिस्थिती माझी परिस्थिती खूप कठीण आहे. मी तुम्हाला आता सांगतो. माझ्या घरामध्ये माझे मूल बाळ आणि माझी बायको आहे. आम्ही चौघं राहतो, पण माझ्या घरामध्ये एक पण अन्नाचा दाणा नाही. तर मग आता मी काय करू? त्याला उपाशी करू का त्याला मारून टाकू? म्हणून मी आता इथे मुकाट्याने येऊन बसलेला आहो.
माझ्या घरामध्ये कते काहीच सामान नाही, काय काय करावं काहीच समजेना. नंतर मग ते म्हणाला, अरे मी एक तुझं काम करू का? ते म्हणाला, हा तुम्ही माझं काम करसाल तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट राहील. नंतर मग ते म्हणाला, धर. नंतर ईश्वर देव त्याला म्हणाले, हे धर डब्बा, ह्या डब्यामध्ये तू पण कधी पण कधी पण कोणता पदार्थ आठवला तर तुला ह्या ह्याच्यामध्ये ते हे होईल. नंतर त्या डब्याला त्याने त्याच्या घरी नेले. त्याने हे सर्व घडलेले त्याच्या बायकोला सांगितले. त्याची बायको म्हणाली, अहो ती दुसरे कोणी असेल, तुम्हाला अरे उल्लू बनवून गेले असेल. पण ते नाही म्हणाला. शेतकरी म्हणाला, माझ्यासोबत कोणी असं करीन पण मला असं म्हणणार नाही. नंतर मग ते सर्व झाले आणि मग शेतकरी शेतकरी डबल ते गेला. त्याच्या बायकोला म्हणाला, अगं मला खूप हे खा. त्याने ते डबा उघडला आणि ते म्हणाला, मला पोहे खायचं खूप मन झालं. नंतर त्याने ते डबा लावून घेतला. नंतर त्याने डबल उघडला, त्याच्यामध्ये खरंच पोहे होते. त्याच्या बायकोने त्याने बघितले, हे चमत्कार कसे झाले आपल्या घरामध्ये. नंतर मग ते म्हणाले, मग नंतर त्यांनी नंतर थोड्या वेळाने त्याच्या लेकराने खूप जिद्द केली.
गो.
मग तर नंतर ते सर्व झाले. त्याच्या लेकराला खूप जिलेबी आणि खूप पेढे असे पदार्थ मिठाई खावा लागली. नंतर त्याने ते मागितले आणि बंद केले. त्याच्या लेकराने हे जादू पाहून त्याने सर्व गावाला सांगितले. ते गाव खूप उत्सुक होते ते, कारण की ते पाहायसाठी. नंतर मग तिथे एक चोर आला. त्याने त्याला हे माहीत झालं. नंतर ते त्या घरामध्ये जाऊ लागला. ते म्हणाला, अरे ह्या घरामध्ये तर असा डब्बा आहे, मला कधीच चोरी करायचं काम नाही पडणार, चला तर मी हे चो चोरून नेतो. मग नंतर हे अस त्याने ते चोरून नेला आणि मग नंतर आणि मग नंतर ते त्याने ते घेतला, ते नावमध्ये बसला आणि ते हे ते जाऊ लागला. तर त्याने एक मागितलं, मला खूप सारी मिठाई द्या. तर ते नाव पूर्ण मिठाईने भरलं होतं. तर मग चला तर चला तर मित्रांनो, ह्या गोष्टीमधून आपल्याला असं कळालेलं आहे, कधीच कोणाची चोरी करावं नाही आणि काय नाही. धन्यवाद.